अनन्यचेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. अनन्य <clears throat> मन ठेवून माझ्या ठिकाणी अनन्य मन लावून जो नित्य माझं स्मरण करतो त्याला मी अशा प्रकारचा हे पार्थ सुलभ आहे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. म्हणजे मी सुलभ केव्हा होतो तर अनन्यचेत असलं पाहिजे एक, आणि नित्य स्मरण असलं पाहिजे. म्हणजे हा सगळा प्रकरण कोणतं चालू आहे तर योगी जो देह ठेवतो, तर देह ठेवताना ओमचं स्मरण वगैरे करतो, हे सगळे सांगितलं. तर त्या संबंधाने हे सांगितलं की असं मृत्यू किंवा अशी सुलभता कोणाला येऊ शकते तर जो अनन्यगामी आहे. अनन्य चेत म्हणजे अनन्यगामी, अन्य कोणत्याही देवतेला शरण न जाता केवळ मला शरण गेलेला आहे, किंवा अन्य कुठल्याही वस्तूचा आश्रय न करता, म्हणजे संसारातील कुठलीही वस्तू जी आहे ही परिपूर्ण नाही आहे हे लक्षात घ्या. संसार हा कधीच परिपूर्ण नाही, त्यामुळे संसाराची वस्तू परिपूर्ण नाही, म्हणून परिपूर्ण वस्तूपासून परिपूर्ण आनंद मिळणं शक्य नाही. जी परिपूर्ण नाहीच आहे, अपूर्ण जी वस्तू आहे तिच्यापासून परिपूर्ण आनंद मिळणं शक्य नाही हे लक्षात घेऊन फक्त परमात्म्याला शरण जाणं, कारण परमात्म्याच्या जवळच ती स्थिती आहे, कारण परमात्मा स्वतः परिपूर्ण आहे, अन्य कोणती वस्तू परिपूर्ण नाही. म्हणून परिपूर्णाची जर प्राप्ती पाहिजे असेल तर परिपूर्णाला शरण जाणं आवश्यक आहे. या अर्थानं अनन्यचेता, संसारातल्या कुठल्याही वस्तूकडे लक्ष न ठेवता, संसारात म्हणजे आत्मव्यतिरिक्त इतर वस्तूंच्या ठिकाणी लक्ष न ठेवता केवळ आत्म्याला शरण जाणं, परमात्म्याला जो शरण जातो आणि नित्य परमात्म्याचं नित्य स्मरण करतो. नित्य या शब्दामध्ये निरंतरता अभिप्रेत आहे. नित्य म्हणजे अखंड, म्हणजे नित्य म्हणजे आज संध्या केली उद्या संध्या केली तर संध्या ही नित्यच कर्म आहे म्हणून रोजच्या रोज करणं म्हणजे नित्य असा अर्थ अभिप्रेत नाही इथं. अखंड निरंतर चालू आहे, म्हणजे प्रत्येक क्षणी प्रत्येक क्षणोक्षणी भगवंताचं नामस्मरण ज्याच्यामध्ये चालू असणं अपेक्षित त्याला आहे. तर निरंतरता, अखंडता, अखंड प्रत्येक प्रत्येक क्षणामध्ये स्मरण अपेक्षित आहे. म्हणून नित्य माम स्मरती नित्यशः, नित्यशः म्हटलं म्हणजे क्षणोक्षणी जो माझं स्मरण करतो, तस्याहम सुलभ पार्थ, तस्य हे पार्थ अहम सुलभ, त्याला मी सुलभ आहे, त्याला माझी प्राप्ती अगदी सहजपणे होते. नित्ययुक्तस्य योगिना, जो नित्ययुक्त योगी आहे त्याला मी नित्य प्राप्त आहे. आता या श्लोकाची अवतरणिका जी आहे, हा श्लोक का सांगितला भगवंतानी, त्याची अवतरणिका जी आहे ती अवतरणिका अर्जुनाच्या मनामध्ये आलेल्या शंकेच्या द्वारा अवतरणिका देतात ते. अवतरणिका म्हणजे काही टीकाकाराचं एक काम असतं, हे का सांगितलं हे सांगावं लागतं. तर कधी कधी मग काय असतं की शिष्याच्या मनात किंवा समोरच्याच्या मनात येणाऱ्या शंकेला अवतरून ते बोललेलं असतं. याच्या मनात काय शंका येऊ शकते हे गृहीत धरून ते बोललेलं असतं. तर ती शंका जी आहे ती आता सांगतात की एत अर्जुना जरी विपाये तुझ्या जीवी हन ऐसे जाये नाही स्मरण मग होय काय यावरी अंती. जर भगवंत म्हणतात अर्जुना, जर तुझ्या मनामध्ये कदाचित असं येत असेल, काय विपाय म्हणजे तुझ्या मनात हा जर संशय येत असेल, कोणता, की अंतकाळी असं स्मरण कसं होईल, प्रणवाचं स्मरण अंतकाळी व्हावं कसं. मागच्या श्लोकाशी संबंध आहे या श्लोकाचा, म्हणून मागच्या श्लोकात प्रणवम व्याहरण माम अनुस्मरण चिंतयन असं शब्द प्रयोग आहे तिथं. जो माझं स्मरण करतो, प्रणवाचा उच्चार करतो, तो अंतकाळी मला येऊन प्राप्त होतो म्हटलं. पण असं स्मरण, असा उच्चार अंतकाळी आपला व्हावा कसा, होईल कसा? का? कारण इंद्रियांचे ज्या व्यापार बंद पडतात. का म्हणाले का होईल? इंद्रिय अनुगडू पडलिया, अनुगडू म्हणजे इंद्रियांचा व्यापार बंद पडल्यानंतर जीविताचे सुख बुडालिया, आतू बाहेर उघडलिया मृत्युचिन्ह, आतही मृत्युचिन्ह बाहेर मृत्युचिन्ह म्हणजे जीवाचं सुख कुठं असते तिथं, चैन कुठं असते माणसाला? जीवाचं सुख या शब्दाचा अर्थ ती जी अवस्था असते, मृत्यू क्षणी जी अवस्था असते, त्यावेळेस काय कफवात पित्तांचा प्रकोप होतो, काही कळत नाही, पुष्कळांना बोलताच येत नाही. म्हणून पुष्कळ वेळा जुन्या काळामध्ये लोक ते बोलण्यासाठी ते हेमगर्भ मात्रा द्यायची. त्याची काही अंत्य इच्छा असेल तर त्याला हेमगर्भ मात्रा, किंवा त्याला कुठं धन पुरून बिरून ठेवलं असेल तर त्यांना सांगावं म्हणून हेमगर्भ मात्रा द्यायची. त्याच्यामध्ये एक ना शंकर महाराज नेहमी या संबंधामध्ये एक उदाहरण देत होते. हे काय आहे की ज्याला अभ्यास आहे त्याला अंतिम भगवंताचं स्मरण होईल. आयुष्यभर जे तुम्ही केले तेच तुम्हाला शेवटी आठवत असतं. हा एक नियम आहे. शेवटी काय कुठे कधी कुठल्याही प्रसंगामध्ये जर ज्याचा अभ्यास तुम्ही केला, ज्याचं सतत चिंतन केले, तेच शेवटपर्यंत आठवतं. त्याच्याशिवाय जर तुम्ही भगवंताचं स्मरण केलंच नसेल तर अंती नाही आठवत. कितीतरी वाटलं लोकांना की यांना नामस्मरण घ्यावं, घेत नाही ते माणूस नामस्मरण. मी आत्ताच सांगितलं नाही का, आत्ता ज्यांचं आपण चिंतन केलं त्यांना मी एकदा जाऊन सांगून आलो होतो की आता बस करा म्हणलं हे सगळं काय, आणि थोडंसं विष्णूचं नाम किंवा विष्णूचं नाम नाही जमलं, श्रीराम जयराम जय जयराम करत राहा म्हणलं, महाराजांचा आपल्यावर अनुग्रह आहेच प्रल्हाद महाराजांचा. शेवटपर्यंत गेलं नाही, कळलं का स्मरण. शेवटी सुद्धा मी ज्यावेळेस गेलो होतो भेटायला जाण्याच्या आधी एक महिना आधी, तर त्यांनी मला हेच विचारलं की माझी केस मोठी, ती केसचं काय, ती केस अजून काही होईना झाली, ती केस काय त्यांच्यासमोर झाली नाही. आणि मी ते गेल्यानंतर त्यांच्या घरच्यांना विचारलं तर त्या घरच्यांनी माझ्यासमोर हा दुःख व्यक्त केलं की त्यांच्यासमोर काही केस झाली नाही. म्हणजे काय झालं, आयुष्यभर ज्याचं चिंतन केलं. जसं ते एक स्वामी होते, त्यांना करपात्रीजी स्वामींनी, मी नाव नाही घेत, त्यांच्या पीठावर होते ते, करपात्रीजी स्वामी त्यांना आशीर्वादच दिला, आप केस करते जाओ बोले. आणि करपात्रीजींची त्यांनी सेवा केली होती त्यांनी, आणि एक यती महाराज होते, यती महाराजांनी, अशा दोघांनी पण सेवा केली करपात्रीजींची एक चातुर्मास. तर यती महाराज म्हणजे आपले जे आत्ताचे शंकराचार्य जे आहेत विद्यानरसिंह भारती कोल्हापूरचे, त्यांचे गुरु. तर यती महाराजांना करपात्रीजींनी सांगितलं की अंतिम सुख अच्छा हो जाएगा आपका.
त्यांना असा आशीर्वाद दिला. आणि दुसरे जे स्वामी होते ते उखडच होते आणि त्यांचे ते double MA Sanskrit, ML, LLM वगैरे होते ते, आणि ते हे झाले होते, संन्यासी झाले होते, पीठावर बसलेले होते. तर त्यांचा तो स्वभाव ते सगळं पाहून शंकर करपात्री स्वामी म्हणले, आप ऐसा करो, कोर्ट कोर्ट करते रहो बोले. <laughs> आयुष्यभर कोर्ट केलं, बाकी काहीच केलं नाही त्यांनी, आयुष्यभर कोर्ट केलं. म्हणजे संन्यास घेऊन काय केलं तर कोर्ट केलं, काय आयुष्यभराचं चिंतनच ते. त्याला शेवटी परमात्मा नाही प्राप्त होत. परमात्मा ज्याला प्राप्त होतो. म्हणून ते हेमगर्भ मात्राचं तुम्ही आत्ता उदाहरण देत होतो की एक माणूस एक चांगला व्यापारी होता ना, झोपलेला होता, आता झोपला म्हणजे शेवटचा क्षण मोजायला लागला होता, त्याला बोलता येईना झालं. आणि त्याच्या अवतीभोवती सगळे पोरं जमले आणि काय झालं की ते इकडं तिकडं असं बघायला, ते बोलता तर काही येईना, सगळे तिच्याजवळ बसून का अण्णा मी आलो, अमुक आलो, सगळे म्हणायले, ते काय उत्तर देणं काही नाही. आणि त्याचं ते असं थोडंसं लक्ष गेलं कुठे ते बाहेर, त्याचं ते लक्ष थोडंसं लांब होतं असं, आणि असं पाहून ते त्याच्याकडे पाहून ते बोलण्याचा प्रयत्न करायला लागले. तर त्याच्या बॉडी लँग्वेजवरून पोरांच्या लक्षात आलं की याला काहीतरी बोलायचं. पोरांना वाटलं हे धन कुठे ठेवलं ते सांगेल आपल्याला <laughs> काय काय, म्हणून त्या पोरांनी वैद्याला बोलवलं आणि वैद्याला ते हेमगर्भ मात्रा देऊन ते बोलायला सांगितलं. म्हणलं मग ह्याला द्या ना, म्हणजे 5 मिनिट तरी ते बोलेल. मग त्या वैद्याने हेमगर्भ मात्रा दिली, हेमगर्भ मात्रा दिली, ते बोलायला लागले. बोलल्यानंतर ते काय बोललं, अरे म्हणे ती ती तिथली जी आहे तिकडे त्याचं लक्ष होतं ते दारात, आणि तिथं एका झाडूला, ते झाडू जे होतं केरसुनी जी होती, केरसुनीचे पहिले ते टोकं जे आहे ती शेळी खाऊ लागली होती. असं जर केलं तर कसं होईल म्हणलं ते, एवढं मेलं म्हणलं मेलं ते झालं. म्हणजे शेवटचं लक्ष कुठं, ते केरसुणीचं ते खायले त्याच्याकडे त्या माणसाचं लक्ष, बाकी काही नाही. म्हणलं असं जर केलं तर कसं होईल. याला पोरांना वाटलं कशाला हे वगैरे मात्रा दिली आपण. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की आयुष्यभर ज्याचं तुम्ही चिंतन करता, खरं म्हणजे ते स्मरण म्हणजे नेहमी म्हणतो ना मी की काय आहे, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी येणे. ते उभा क्षणभरी म्हणजे क्षणभर हे जरी खरं उत्तर असलं तरी क्षण तो क्षण येण्यासाठी आयुष्य जावं लागतं, हे लक्षात ठेवा. एक क्षण देवाच्या द्वारात तुम्हाला उभं राहायचं आहे तर मुक्त प्राप्ती होईल, म्हणजे मुक्तीला देणारा जो क्षण आहे काय, तो क्षण प्राप्त होण्यासाठी आयुष्यभर चिंतन केलं तर तो क्षण प्राप्त होतो. नाही मी हेही करतो मी तेही करतो तर होत नाही. म्हणून भगवंतानी हे सगळं अनन्य चेता या शब्दाने सांगून टाकलं. अनन्य चेता या शब्दाने इतर सगळ्या व्यापारांची व्यावृत्ती केवळ भगवंतावरच चिंतन आहे, अन्य कशाचं चिंतन नाही. मग कशाचंच नाही म्हणजे कशाचंच नाही.
खाण्याचं नाही, पिण्याचं नाही, शरीर राहील याचं नाही, कफ वाढला नाही, त्याचं काही कशाचं चिंतन नाही, हे त्या अनन्य शब्दाने अभिप्रेत आहे. म्हणून आता भगवंत या श्लोकाला ज्ञानोबाराय काय म्हणतात की अर्जुनाच्या मनामध्ये शंका आली की असं मरण म्हणताना ओम वगैरे कसं येईल, म्हणून ते म्हणले तुला जर असा शंका पडला की इंद्रिय अनुगडू पडलिया, जीविताचे सुख बुडालिया, आतू बाहेर उडाले मृत्यूचिन्ह, दोन्हीकडे आत बाहेर मृत्यूचिन्ह दिसतात अशा वेळी, आणि जीव एकदम कासावीस वगैरे झालेला असतो, अशा वेळी ते कसं व्हावं, ते वेळी बैसवेची कवणे, मग कवण निरोधी करणे, त्या क्षणामध्ये बसणंच कठीण आहे. त्या क्षणामध्ये किती जणांच्या मध्ये असं सामर्थ्य असतं बसून?
बसून कोणाला जमत नाही.
<coughs> शक्यतो जात नाही. बैसवेची कवणे, मग कवण निरोधी करणे, बसताच येत नाही तर निरोध केव्हा करणार, म्हणजे प्राणायाम कधी करणार, निरोध करणे सुद्धा जातं, प्राणायाम असं कधी करणार. आणि ते तर कायाचे अंतःकरणे प्रणव स्मरावा, आणि अंतःकरणात प्रणवाचं स्मरण कसं करावं हे भगवंतांनी विचारलं त्यांनी. तरी आगा ऐशिया ध्वनी जणेदारा देशी होमणी पै नित्य सेविला मी निदानी सेवकू होय. तर भगवंत म्हणतात की तुझ्या मनात जरी हा विचार आलेला असला तरी हे अशा संशयाला तू तुझ्या अंतःकरणामध्ये जागा देऊ नकोस म्हणाले. ऐशिया ध्वनी झडे दारा देशी होणी, ध्वनी म्हणजे संशय, त्या ध्वनीला अशा विचाराला तू जर स्वतःच्या मनामध्ये जागा देत असशील तर ती देऊ नकोस का, पै नित्य सेविला मी निदानी सेवकू होय. मी जर नित्य सेवला तर त्या क्षणी मी येईन, त्या क्षणी त्याला मी हे सगळं देईन सामर्थ्य. म्हणजे महाराज जे म्हणायचे नेहमी, गोंदवलेकर महाराज जे नेहमी म्हणायचे की तुम्ही नामस्मरण करा, गोंदवलेकर महाराजांचं हे नेहमीच सांगणं आहे, तुम्ही जर त्यांचे 365 प्रवचन वाचले तर नामाशिवाय महाराज काही बोलले नाहीत कधी, काहीच बोलले नाहीत, कोणालाच काही बोलले नाहीत त्यांनी नामाशिवाय.
बरोबर.
तर ते महाराज हेच काही सांगत असत की तुम्ही हे करा. आता त्यावेळेस त्यांना ते बेलसरे जे होते, के बी बेलसरे, प्राध्यापक के बी बेलसरे, त्यांनी महाराजांनी एकदा हाच प्रश्न विचारला होता की तुम्ही नित्य अखंड नामस्मरण करा, म्हणले आम्ही हे आहोत, नोकरदार माणूस आहोत, आम्ही नोकरदार आहोत, आम्हाला शिकवावं लागतं. 45 मिनिटाचा एक पिरियड असतो आमचा, तिथं आम्हाला नामस्मरण घेऊन कसं चालेल, तिथं तर शिकवावंच लागेल ना. हां, पण तेवढ्या त्या 45 मिनिटामध्ये नामस्मरण आमचं बुडतं की नाही. असे दिवसातले 5-7 तास तर आमच्या याच्यातच जातात म्हणले, आणि मग नंतर रात्री झोपतो त्याच्यात 8 तास जातात म्हणले, मग आम्हाला वेळ कुठं मिळतो म्हणले. तसं पाहायला गेलं तर भागवतकारांनी सुद्धा कौमार आचरित प्राज्ञ धर्मान भागवतानी या श्लोकामध्ये सांगत असताना हे सांगितले, निद्रया रेहते नक्तम व्यवहायनच वा पुनः, की अर्ध आयुष्य तर तुमचं झोपेतच गेलं, उरलेलं आयुष्य पुन्हा बाकीच्या विषय सेवनात गेलं.
लहानपणी खेळण्यामध्ये गेलं, तरुणपणी काम करण्यात गेलं, नामस्मरणात वेळच कुठे? जे माणूस म्हणतो की आपण नंतर करू, नंतर कधी नामस्मरण करू शकतो? करूच शकत नाही, वेळच नाही. तसं जर नीट व्यवस्था जर केली तर त्यावेळेस ते महाराजांनी त्यांना उत्तर दिलं होतं की महाराज असं म्हणाले होते की तुम्ही काय करा, वर्गात जाईपर्यंत नामस्मरण करा, वर्गात जाईपर्यंत, वर्गात सुरू करेपर्यंत नामस्मरण तुमच्या मनात चाललं पाहिजे. मग 45 मिनिट तुम्ही तुमचं शिकवा आणि शिकवण बंद झाली पुन्हा नामस्मरण करा, मधले 45 मिनिट मी सांभाळून घेतो म्हणले होते. आणि रात्री झोपेपर्यंत तुम्ही नामस्मरण करायचं आणि उठले की पहिल्यांदा नामस्मरण करायचं, मधली जी झोपेची वेळ ती मी बघतो म्हणले. तेच भगवंत इथं सांगतोय तुम्हाला की तुम्ही सतत नामस्मरण करा, त्यावेळेस काय कफ वात वाढ पित्त वाढायचं ते वाढू द्या. काय म्हणायचं त्यावेळेस म्हणाले ते मी नित्य सेवेला मी निदानी सेवकू होय, त्यावेळेस मी स्वतः सेवक होतो त्याचा. यांना आयुष्यभर माझं नित्य सेवन केलंय, आता या क्षणी मी त्याला सोडत नाही. भगवंत सांगतो मी मरणसमयी सेवक होतो त्याचा. म्हणजे काय होतं, त्याला बसायलाही लावतो, त्याला प्राण निरोधही करायला लावतो, त्याच्याकडून करून घेतो, हा त्याचा अर्थ आहे. त्याच्या शक्तीत आहे की नाही हा मुद्दा नाही, तो आता करू शकेल की नाही हा मुद्दा नाही. आता सगळं ही जिम्मेदारी कोणावर येऊन पडली? माझ्यावर येऊन. तू करू शकत तर नको करू, मी करून घेतो असं भगवंताला म्हणायचं. सेवक होय या शब्दाचा अर्थ काय? मी त्याचा सेवक होतो आता, तो आयुष्यभर त्यानं माझी सेवा केली, आता या क्षणी मी त्याचा सेवक होतो म्हणून सांगितलं. परी नित्य सेवेला मी निदानी, जर मी नित्य सेवेला असेल त्याच्याकडून तर मी सेवक होय. निदानी म्हणजे त्या अंतकाळ समयी योग्य वेळी मी त्याचा सेवक होतो म्हणाले. जे विषयाचे तिलांजली देऊनी, पण कशी सेवा करायची तर ते विवरण आहे. जे विषयाचे तिळांजली देऊनी प्रवृत्तीवरी निगड जाऊनी माते हृदय सुनी भोगिताती. विषयाला पूर्ण तिलांजली देऊन, विषयांच्या नावाने दर्पणच करायचं सरळ सरळ, विषयांना तिलांजली द्यायची आणि प्रवृत्तीची निगड यावूनी, प्रवृत्तीवर त्याची निगड व्हायची. आणि काय करायचं, माते हृदय सुनी भोगिताते, आणि माझंच फक्त हृदयाचं चिंतन करायचं, माझंच चिंतन करायचं. भोगिताते म्हणजे माझं चिंतन सतत चाललं पाहिजे. परी भोगिते या नारायणका भेटणे नाही क्षुधाधिका, ते तर चक्षुरादी रंका कवण पाडू. किती भूक लागली काय असली तरी भुकेला सुद्धा अवकाश द्यायचा नाही. असं विषयाची तिलांजली कशी द्यायची की तहान भूक विसरून, कारण ह्या दोन गोष्टी फार अवघड आहेत. तहान आणि भूक जे आहेत ना, अशना आणि पिपासा, अशना म्हणजे भूक आणि पिपासा म्हणजे तहान, ह्या दोन गोष्टीवर विजय मिळवणं फार अवघड आहे बाकीच्या सगळ्या गोष्टीवर. म्हणजे ते तुम्ही करा.
प्रवृत्ती. प्रवृत्ती.
प्रवृत्तीवरही निघून, म्हणजे प्रवृत्तीच्या वर जायचं तुम्ही. प्रवृत्ती जो धर्म आहे म्हणजे तुमची जी इतर विषयांची प्रवृत्ती, त्या प्रवृत्तीच्या वर तुम्हाला जायचं असा त्याचा अर्थ. म्हणजे तुम्ही निवृत्त व्हा. विषयांची तिलांजली देऊन प्रवृत्तीवरील निगड खाऊनी, विषयाला तिलांजली देऊन त्या विषयाच्या प्रवृत्तीवर तुम्ही विजय मिळवून, असा त्याचा अर्थ आहे. जी प्रवृत्ती पुन्हा पुन्हा होती, प्रवृत्ती काय असते, विषयकडे पुन्हा पुन्हा आपलं मन जातं. आत्ता विषय नाही पाहिला तरी पुन्हा वाटतं थोड्या वेळाने बघू, पुन्हा वाटतं करू, पुन्हा करू. तर ही जी आपली पुन्हा पुन्हा त्याच्याकडे ओढ आहे, त्या ओढीला प्रवृत्ती शब्द वापरला, ते सगळं केलं पाहिजे. आणि मग माझं सुख भोगायचं म्हणाले, माझं सुख भोगत असताना मग क्षुधादिक सुद्धा त्याला भेटत नाहीत म्हणाले. न भेटणे नाही क्षुधादिका, ते तर चक्षुरादी रंगा कमळ पाडे. पण तिथं डोळ्यांचं रूप वगैरे कुठून दिसणार, म्हणजे त्या माणसाचं तिथं दुसरीकडे कुठं विषयच जात नाही. अनन्य चेताचं हे सगळं विवरण आहे बरं. अनन्य चेता काय काय ते सगळं सांगितलं त्यांनी. तया देहावसान जरी पावे तरी तीही माते म्हणावे. मग म्या जरी पावावे तरी उपास्थिती कायसी. आणि अशा लोकांनी अखंड मतपरायण झाले, अंतःकरणात ज्यांनी माझंच चिंतन केलंय तरी तीही माते स्मरावे, त्यांनी माझं स्मरण करावं. मग म्या जरी पावावे तरी उपास्थिती कायसी, मी तिथं पावणं यात काही वेगळं काय, सहज शक्य, ते अवघड काहीच नाही म्हणाले. अखंड मतपरायण होऊन ते भक्ती माझे करतात ते, नाही तर मग उपयोग काय, जर त्यांनी माझी जर भक्ती नाही केली, मी जर तिथं पावलो नाही, मी जर तिथं आलो नाही तर उपयोग काय म्हणाले. म्हणून पै रंकू एक आडलेपणे काकुळती अंती धावा गा धावा म्हणे, तरी तयाचे ग्लानी धावणे काय न घडे मज. जो परमात्मा, रंकू म्हणजे सेवक, जो परमात्म्याची सेवकाची एखादा सेवक अडला जर असेल, त्या प्रसंगी त्याची काही अवस्था बेकार असेल, त्यावेळेस तो ज्यावेळेस धावा धावा म्हणतो त्यावेळेस मी येणार नाही असं थोडीच होणार म्हणाले. धावा धावा म्हणे तरी तयाची ग्लानी धावणे काय ना घडे मज, त्याची ती ग्लानी थांबवणं मला शक्य नाही का म्हणाले. त्याचे काय जे काही तिची अवस्था आहे ती थांबवणं शक्य नाही का. परंतु ह्यांचं तसंच आहे ना. भीष्माचार्यांना हजारो बाण अंगामध्ये घुसलेले होते, शरशय्येवर होते, म्हणजे प्रत्येक क्षणी किती वेदना असतील त्या माणसाच्या. पण धर्मराजाला ज्यावेळेस हे ज्ञान द्यायचं होतं तर परमात्म्याने काय केलं, फक्त एक हात असा स्पर्श केला भीष्माचार्यांच्या संपूर्ण शरीरावर, असा हात फिरवला फक्त भगवंताने, त्या वेदनाच गेल्या, त्या वेदनेची जाणीवच झाली नाही. आणि निवांतपणे धर्मराजाला संपूर्ण धर्मशास्त्र जे काही ज्ञान भीष्माचार्यांकडे होतं ते भीष्माचार्यांचे सगळं ज्ञान निवांतपणे दिलं. शांती पर्वाचे 100 अध्याय जवळपास, 100 पेक्षा जास्त, कमी नाही.
अनुशासन पर्व जे आहे महाभारताचं, ते धर्मराजाचा आणि भीष्माचार्याचा फक्त संवाद आहे. धर्मराजाने एवढे प्रश्न विचारले राज्यशास्त्राच्या बाबतीत, नीतिशास्त्राच्या बाबतीत, धर्मशास्त्राच्या बाबतीत, एकादशी कशी करावी हे सुद्धा विचारले त्यांना. त्यातले जे प्रश्न जर पाहिले तर वेगवेगळ्या वेगळ्या त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्यांनी दिले. पण त्यांना हे निवांतपणा देण्यासाठी भगवंतांनी काय केलं? हात स्पर्श केला. म्हणून भगवंत म्हणतो, एखादा असा जर पडला तर त्याचं ते थांबवणं मला अवघड नाही. अवघड काय म्हणाले का? काय ना घडे बज, मला शक्य नाही का? मला सहज शक्य ते त्याला एखाद्याला असेल हे करणं. म्हणून आणि भक्ताही तीची दशा तरी भक्तीचा सुचू कायचा, म्हणून हा दोन्ही ऐसा नवा काळाया. आणि जर भक्ताला अशी दशा येतच असेल तर भक्ती तरी काय कामाची? म्हणजे भक्ताला अशी दशाच येत नाही असं भगवंत म्हणतो. ह्या सगळ्यात तात्पर्य काय आहे, एक बहुतेक तर भक्ताला अशी दशाच येत नाही की त्या क्षणी त्याला आठवलं नाही परमात्मा, अशी दशाच येत नाही. समजा आली का मृत्यू त्रास व्हायला काही काही जणांना होतो ना, प्रारब्ध काही काही वेळा फार तीव्र असतं, त्या अखंड प्रारब्ध काही जणांचं असतं ना, ते त्या प्रारब्धाला होतं अशक्य जे कोटीतलं असतं ते मात्र दशाला तसंच असतं. मग त्या प्रारब्धाच्या वेळेस तेवढे क्षण मीच सांभाळतो असं भगवंताचं म्हणणं. तात्पर्य काय आहे, शक्यतो भक्त लोक जे आहेत त्यांचा मृत्यू अत्यंत शांत होतो प्रायः. जसं करपात्रीजी स्वामी त्यांनी सांगितलं होतं की माझा देह काशीतच जाणार, तर त्यांचा देह काशीतच गेला. तर काशीच्या बाहेर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, जोपर्यंत काशीत आणलं नाही तोपर्यंत त्यांनी देह सोडला नाही. प्रल्हाद महाराजांनी अकोलकरांना सांगितलं होतं, अकोल्याच्या लोकांना सांगितलं होतं की माझा देह अकोल्यात पडेल. तर नागपूरमधून अकोल्यात येईपर्यंत महाराज तसेच होते. अकोल्यात आल्यानंतर अर्ध्या तासाने महाराजांनी देह सोडला. अकोला आला हे कळलं त्यांना आणि महाराजांनी देह सोडला. म्हणजे या लोकांची क्षमता काय ते सांगण्यासाठी मी तुम्हाला सांगतो की या काही वेळा असे संत महात्मे जे असतात, काही जण असे असतात की त्यांना काशी काय काय, कृष्ण बोधाश्रम स्वामी म्हणून होते ज्योतिषपीठाधीश्वर, करपात्रीजींचे फार जवळचे होते. तर करपात्रीजी म्हणले त्यांची अवस्था अत्यवस्थ अवस्था झाली. अत्यवस्थ अवस्था झाल्यानंतर करपात्रीजींनी त्यांना म्हटलं काशीत देह ठेवावा, इथं दिल्लीत देह ठेवण्यापेक्षा. पण कृष्ण बोधाश्रम म्हणले की मी तर नित्य ब्रह्मामध्ये स्थित आहे, मला काशी काय आणि दिल्ली काय, मला दोन्ही सारखंच आहे, माझी ही अवस्था आहे म्हणले. तर त्यांची ती अवस्था करपात्रीजींनी म्हणले काय हरकत नाही, तुम्हाला दिल्लीत गेले तरी दिल्ली काशीच होईल म्हणले, बाकी काही नाही.
कारण शेवटी नित्य ब्रह्म काय हे सगळं कोणासाठी आहे? मी त्या दिवशी सांगितलं, काळाचा विचार, स्थळाचा विचार हे कोणासाठी आहे? ज्यांना ब्रह्म प्राप्त केलं नाही, ज्याला ब्रह्म प्राप्त झालेलं आहे त्याला काळ नाही, स्थळ नाही, काही नाही. ते कुठे गेले तरी ते मुक्तच आहे. तो कोणत्या अवस्थेत असो, त्याचं प्रारब्ध काय असेल ते असेल, सोडून द्या, त्याच्या प्रारब्धानुसार होईल ते. ते काय कधी कधी असं होतं. एक संत महात्मे होते, त्यांना रॅबिस झाला होता, कुत्रं चावलं होतं, पिसाळलेलं कुत्रं. आणि त्या पिसाळलेल्या कुत्र्यामुळे ते स्वतःही नंतर त्याला ते रॅबिस झाल्यामुळे ते कुत्रं झालं. पण त्यांनी ते संपूर्ण इतकं सहन करायचं की त्यांना जर ती अवस्था आली तर ते फक्त भिंतीकडे उभं तोंड करून उभे राहायचे. आणि तशाच अवस्थेत ते गेले आणि त्या अवस्थेत ते नामस्मरण करत होते. म्हणजे त्या भगवंत जे म्हणतो की नाही ती अवस्था मी त्याला देतो, ते म्हणजे त्याचं हे उदाहरण आहे त्या संतांचं, अलीकडल्या काळातली गोष्ट आहे. मृत्यूच्या समयी किती स्थिर असतात माणसं. उडिया बाबा म्हणून होते, फार मोठे होते उडिया बाबा, हे करपात्रीजींपेक्षा मोठे होते. नंतर करपात्रीजी त्यांच्याकडे जाणं करपात्रीजींनी थोडंसं बंद केलं होतं, कारण ते ओंकाराचा उपदेश स्त्री वगैरे सगळ्यांना द्यायचे, फक्त वेदादी शास्त्राचं ते तेवढं पालन ते करत नव्हते. म्हणून नंतर उडिया बाबांकडे जाणं त्यांनी बंद केलं होतं. कोणी? करपात्रीजींनी. पण करपात्रीजींच्यावर फार प्रेम होतं त्यांचं. सुरुवातीला करपात्रीजींच्यावर त्यांचंही होतं आणि शेवटपर्यंत होतं उडिया बाबांचं प्रेम. तर उडिया बाबांचं असं होतं की उडिया बाबांना माहीत होतं की हा माणूस मला मारायला आलाय म्हणून. त्यांनी ज्या दिवशी त्यांचा मृत्यू होता त्या दिवशी त्या माणसाला जेवायला घातल्यानंतर तो आला 6 महिने आधीपासून आला. त्यांना माहीत झालं की त्यांना माहीत होतं हा माणूस आपल्याला मारायला आलाय. लोकांनी मारायला पाठवला होता त्यांना, उडिया बाबांना मारण्यासाठीच पाठवला होता. यांनी रोज त्याला 2 लाडू जास्त वाढावे काय. आणि ज्या दिवशी तो मारणार आहे त्या दिवशी त्यांनी संस्थानातल्या सगळ्या लोकांना, आश्रमातल्या सगळ्या लोकांना सांगितलं होतं, हे बघा या माणसाला काही करायचं नाही, काय होणार आहे ते, त्यांनी बाकी काही सांगितलं नाही, पण मी गेलो तरी या माणसाला त्रास द्यायचा नाही, हे आधी सगळ्यांकडून वचन घेतलं होतं त्यांनी काय. आणि मग त्याला त्या दिवशी जास्त स्वतः उडिया बाबांनी वाढलं त्याला. आणि थोड्या वेळाने उडिया बाबा भजनाला बसल्यानंतर त्याला ते लाकूड घेतलं, असं मोठं लाकूड, आणि ते त्यांच्या डोक्यात मारलं आणि उडिया बाबा गेले. भजन करता करता गेले. स्थिरता काय असते त्यासाठी मी उदाहरण दिले तुम्हाला. हा मारणार आहे माहिती आहे, सगळं माहिती आहे, तरी सुद्धा त्याच्यावर जास्त प्रेम आहे. त्याला पुन्हा याच्यात द्यायचं नाही आधीच सांगून टाकलं होतं त्यांनी. लोकांना बाकी काही सांगितलं नव्हतं, फक्त एकच सांगितलं होतं की याला मी गेल्यानंतर काही त्रास द्यायचा नाही, पोलिसात बिलिसात द्यायचं नाही. सगळे लोक म्हणले बाबा आपण असं का म्हणाले, ते म्हणले नाही वो मैं नहीं बताऊंगा, केवल इतना वचन देना. त्या लोकांमुळे वचन घेतलं आणि त्याला सोडून दिलं.
म्हणजे त्यांना माहीत होतं प्रारब्ध, काही वेळा प्रारब्ध असतं की मृत्यू तसाच होता त्यांचा, कधी कधी असं होतं. म्हणून भगवंत म्हणतो जरी तसं असलं तरी तिथं मी येणार नाही असंही का, त्याही क्षणी माझं स्मरण होईल एवढी व्यवस्था तर मी नक्कीच करतो म्हणजे तो जर भक्त असेल म्हणून म्हणाले. आणि भक्तांची ती जी दशा तरी भक्तीचा सोसू काय असा, तर भक्ताची जर सामान्य माणसासारखी दशा झाली तर भक्तीचा सोस करायचा कशासाठी म्हणाले. म्हणून हा ध्वनी ऐसा वाखाणावा, म्हणून तुझ्या मनामध्ये हा ध्वनी म्हणजे व्यंगार्थ, ध्वनी शब्दाचा अर्थ इथं आवाज असा नाही आहे, व्यंग्य किंवा संशय तुझ्या मनामध्ये येता कामा नये. तेही जेवेळी मी स्मरावा ते वेळी स्मरला की पावावा तो आभारूही जीवा साहवेचिना. जेव्हा मला भक्त अत्यंत धावतात ते ज्यावेळेस माझं स्मरण करतात त्यावेळेस मी लगेच त्यांच्याजवळ जाऊन पावतो म्हणाले. फार वेळ घालवत नाही, मला त्यांचा धावा सुद्धा सहन होत नाही, इतकी माझी अवस्था अवघड असते म्हणाले. कारण ह्या लोकांचं काय म्हणले ते ऋणवई पण ते कोणी अंगी मी आपलियाच्या उत्तीर्णत्वालागी भक्ताच्या तनुत्यागी परिचर्या करी, की त्या भगवंत त्या भक्तांचं माझ्यावर एवढं ऋण आहे ते पाहिल्यानंतर मीच स्वतः त्यांची सेवा करतो म्हणाले. भागवतात अनुव्रजाम्यहम एतत् पूजयेत त्यंघ्री रेणुभी असं भगवंत म्हणतात. या गोपिकांच्या पाठीमागून मी का चालतो तर म्हणाले याचं कारण असं आहे की यांच्या पायाच्या चरणाने मी स्वतः पवित्र होईल असं भगवंत म्हणतो. अनुव्रजामी, अनुव्रजामी म्हणजे पाठीमागे जातो. एतत् पूजयेत त्यंघ्री रेणुभी, अंघ्री रेणू म्हणजे पायाच्या धुळीकरणाने गोपींच्या पाठीमागे जातो असं भगवंत म्हणतात. म्हणजे काय असतं, एक स्थिती अशी येते नंतर भक्तांची की भगवंत भक्तांचा भक्त होतो, भक्त देव होतात, म्हणजे भूमिकाच बदलून जाते. देवाची भूमिका भक्तांकडे जाते आणि देव भक्ताची भूमिका देवाकडे येते, ते भगवंताने सांगितलं. म्हणून म्हणे वरी आपली या स्मरणाची वाली ही मग कैसी करी सावली ऐसी नित्यबुद्धी चाचणी मी आणि तयाते. आणखी वर की सगुण स्वरूपाचं ते स्मरण करतात, म्हणजे सगुण स्वरूपाची ज्यांना सावली मिळते त्यांना नित्यबुद्धी ज्यांच्या ठिकाणी अशी संचली म्हणजे असते, मी आणि तयाते, त्यांच्यामध्ये माझ्यामध्ये हा फरकच राहत नाही. थांबतो.
हो.